कर्वे नगरमधील खवय्यांचे नंदनवन, सह्याद्री फार्म्सचे the ज्यूस फार्म शोधा. पुणे, आपल्या चैतन्यमय खाद्यसंस्कृतीसाठी ओळखले जाणारे शहर, जेथे अनेक प्रतिष्ठित ब्रँड्सना लोकांच्या हृदयात एक खास स्थान आहे. कर्वेनगरमध्ये तुम्हाला याचे उत्तम उदाहरण पाहायला मिळेल. हे खरंच खवय्यांचे नंदनवन आहे, जे अशा पुणे ब्रँड्सच्या मध्ये वसलेले आहे ज्यांना कोणत्याही परिचयाची गरज नाही. महान चितळे बंधू आणि जगप्रसिद्ध गणेश भेल अँड पाणीपुरी. आणि आता या खाद्यकेंद्रात एक नवीन आणि रोमांचक भर पडली आहे, जी एक ताजेतवाने आणि आरोग्यदायी ट्विस्ट देत आहे, सह्याद्री फार्म्सचे the juice farm. Sahyadri farms, थेट शेतातून तुमच्यासाठी. सह्याद्री फार्म्स हा केवळ एक ब्रँड नाही, ही भारतातील सर्वात मोठ्या शेतकरी उत्पादक कंपन्यांपैकी FPC एक आहे, जी थेट शेतातून सर्वोत्तम आणि ताजी फळे देण्यासाठी समर्पित आहे. त्यांचे ब्रीदवाक्य "सीडिंग गुडनेस, सीडिंग गुडनेस" गुणवत्तेचे एक वचन आहे, जे तुम्हाला त्यांच्या प्रत्येक उत्पादनात जाणवेल. The juice farm फ्रँचायझीद्वारे तेही शेतातील ताजी गुणवत्ता थेट तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत आणि हा एक नवीन अभिमानास्पद ब्रँड बनत आहे. मेनूची काही खास वैशिष्ट्ये. त्यांच्या मेनूमधून काही खास पदार्थांचा आस्वाद घ्या. मँगो मस्तानी, ताजे आंबे आणि आईस्क्रीमचे एक उत्कृष्ट क्रीमी मिश्रण, जो एक खरा स्थानिक आवडता पदार्थ आहे. आमरस, 200 मिली, केवळ 50 रुपयेची अविश्वसनीय किंमत असलेल्या या आमरसमध्ये अस्सल आंब्याच्या गरचा शुद्ध स्वाद तुम्हाला मिळेल. क्रीमी कॉर्न, आरोग्यदायी पण चविष्ट स्नॅक शोधणाऱ्यांसाठी त्यांचा क्रीमी कॉर्न एक उत्तम पर्याय आहे. ताजे आणि गोड मक्यापासून बनवलेला हा पदार्थ नक्कीच आवडेल. ताजे आणि चविष्ट पदार्थांनी भरलेला संपूर्ण मेनू. The juice फार्ममध्ये उपलब्ध असलेला संपूर्ण मेनू येथे आहे, ज्यात नैसर्गिक आणि स्वादिष्ट पदार्थांची विस्तृत श्रेणी दिली आहे. 1. फ्रूट मस्तानी आणि ड्राय फ्रूट मस्तानी, लहान, मोठा. मँगो मस्तानी, 65 रुपये, 99 रुपये. चिकू मस्तानी, 65 रुपये, 99 रुपये. स्ट्रॉबेरी मस्तानी, 65 रुपये, 99 रुपये. कस्टर्ड ॲपल मस्तानी, 65 रुपये, 105 रुपये. ड्राय फ्रूट मँगो मस्तानी, 75 रुपये, 120 रुपये. ड्राय फ्रूट चिकू मस्तानी, 75 रुपये, 120 रुपये. ड्राय फ्रूट स्ट्रॉबेरी मस्तानी, 75 रुपये, 120 रुपये. ड्राय फ्रूट कस्टर्ड ॲपल मस्तानी, 75 रुपये, 125 रुपये. 2. Ice cream, single, double. पेरू चिली आईस्क्रीम, 60 रुपये, 99 रुपये. स्ट्रॉबेरी आईस्क्रीम, 60 रुपये, 99 रुपये. द्राक्षे आईस्क्रीम, 60 रुपये, 99 रुपये. मँगो आईस्क्रीम, 60 रुपये, 99 रुपये. जांभूळ आईस्क्रीम, 60 रुपये, 99 रुपये. डार्क चॉकलेट आईस्क्रीम, 60 रुपये, 99 रुपये. लाईट चॉकलेट आईस्क्रीम, 60 रुपये, 99 रुपये. चिकू आईस्क्रीम, 60 रुपये, 99 रुपये. ऑरेंज आईस्क्रीम, 60 रुपये, 99 रुपये.
ड्राय फ्रूट आईस्क्रीम 60 रुपये, 120 रुपये. 3. आमरस आणि स्नॅक्स. आमरस 200 मिली 50 रुपये. आमरस 1 लिटर 220 रुपये. कॉर्न चाट 50 रुपये. क्रीमी कॉर्न 60 रुपये. पुणे शहरात सह्याद्री फार्म्सचे आउटलेट. सह्याद्री फार्म्स पुणे शहरभर आपली उपस्थिती वेगाने वाढवत आहे, ज्यामुळे त्यांचे ताजे आणि स्वादिष्ट पदार्थ अधिक नागरिकांना उपलब्ध होत आहेत. कर्वे नगरमधील हे आउटलेट याचे एक उत्तम उदाहरण आहे. जरी फ्रँचायझी आउटलेट्सची यादी बदलत असली तरी इथे काही ज्ञात ठिकाणे दिली आहेत जिथे तुम्हाला त्यांचे ताजे ज्यूस आणि उत्पादने मिळू शकतात. कर्वे नगर, बाणेर, कोथरूड, पिंपळे सौदागर, विश्रांतवाडी. तुम्ही कर्वे नगरचे रहिवासी असाल किंवा पाहुणे, हे ठिकाण पुणेच्या सर्वोत्कृष्ट अनुभवांची त्रिवेणी भेट देते. गणेश भेलमधील जगप्रसिद्ध भेल आणि पाणीपुरीचा आस्वाद घ्या, चितळे बंधूमधील मिठाई आणि नमकीनचा आनंद घ्या आणि मग तुमच्या आवडीनुसार सह्याद्री फार्म्सच्या the juice फार्ममधून ताजेतवाने आणि आरोग्यदायी मस्तानी, आईस्क्रीम किंवा आमरस घेऊन तुमची खाद्ययात्रा पूर्ण करा. हे प्रत्येक खवय्यासाठी एक परिपूर्ण अनुभव आहे. स्थानिकांसाठी एक खास टीप, नजर ठेवा. ओल्ड मुंबई आईस्क्रीम लवकरच गणेश भेलच्या अगदी जवळ उघडत आहे, ज्यामुळे या अविश्वसनीय.